जय हिंद मित्र आणि मैत्रिणींनो, मी डॉक्टर संग्राम पाटील, मी इंग्लंडहून बोलतोय. मित्रांनो, सध्या अनेक प्रसारमाध्यमांमधून भगवा नेमका कोणाचा, या पक्षाचा की त्या पक्षाचा, खरं हिंदुत्व कोणाचं, यांचं की त्यांचं, अशा पद्धतीच्या चर्चा चालल्या आहेत. आणि मी अशीच एक चर्चा ऐकत होतो, त्यात वेगवेगळ्या पक्षाचे लोक महाराष्ट्रातले होते आणि ते एकमेकाशी भांडत होते. म्हणून मला विचार आला की चला आता योग्य वेळ आहे की आपण भगवा आणि हिंदुत्व याच्यावर बोलूयात. तर मित्रांनो, भगव्याच्या संदर्भात मी दोन बाजू मांडणार आहे तुमच्याशी. एक भगवा जी आध्यात्मिक बाजू आहे आणि दुसरा भगवा ज्याचं ज्याने भगव्याचं राजकारण केलं इतिहासामध्ये, त्याचा राजकारणाविषयी बोलणार आहे. आणि सध्या काय चाललंय भगव्याच्या नावाने, हिंदुत्वाच्या नावाने, ते देखील तुमच्याशी बोलणार आहे. तर शेवटपर्यंत ऐका आणि तुम्हाला पटलं तर सगळ्यांना शेअर करा. म्हणजे हे जे राजकारण चाललंय याची पार्श्वभूमी काय आहे, खरा इतिहास काय आहे, हे सगळ्यांना लक्षात येऊ द्या. मित्रांनो, सर्वप्रथम भगवा या शब्दाचा उल्लेख भगवान या अर्थाने येतो. भगवा ही प्राकृत ज्या भाषा होत्या भारतीय इतिहासातल्या, प्राकृत म्हणजे ज्या प्रकृतिक रूपाने म्हणजे नैसर्गिक रूपाने लोक बोलतात आपसात, आणि संस्कृत म्हणजे जिच्यावर संस्कार केले गेले आणि मग त्यातून एक चांगली वेल डेव्हलप्ड स्मार्ट अशी भाषा डेव्हलप केली गेली. प्राकृत भाषेमध्ये भगवा हा शब्द येतो आणि तो भगवान बुद्धाच्या शिकवणूक शिकवणुकीतून येतो. तर भगवान बुद्धाची शिकवणूक तुम्हाला आता अनेकांना माहीतच असेल की ही शील, समाधी आणि प्रज्ञेचा अभ्यास आहे. यात भगवान बुद्धाने भगवा होण्याची प्रक्रिया सांगितलेली आहे. भगवान बुद्ध म्हणतात की भग्ग रागो ती भगवा, भग्ग दोषो ती भगवा, भग्ग मोहो ती भगवा. म्हणजे तुम्ही जेव्हा राग, द्वेष, मोह, तृष्णा यांना भग्न कराल म्हणजे संपवाल, मिटवाल, तेव्हा तुम्ही भगवा व्हाल. आणि याचंच भगवान हे दुसरं रूप आहे. भगवा म्हणजेच भगवान. भगवान ही अवस्था केव्हा एखाद्याला प्राप्त होईल? जेव्हा ते राग, द्वेष, मोह, मत्सर या संपूर्ण विकाराचा जो प्रदेश आहे याच्यावर विजय मिळवतील, हे नष्ट करतील आणि अरिहंत होतील. अरि म्हणजे शत्रू, हंत म्हणजे हत्या करणे, संपवणे. तर अरिहंत म्हणजे हे विध्वंसक रूपाने नाही आहे, तर हे आपल्या आतले जे शत्रू आहेत, स्वतःच्या अंतर्मनातले जे विकार आहेत, यांना यांचं हनन करणं, याला अरिहंत म्हणतात. याच्यामध्ये व्हायलन्स नाही, हत्या, प्रत्यक्षात हत्या नाही आहे. तर तुम्ही हा जो धर्म आहे मुक्तीचा, शील, सदाचार, समाधी आणि प्रज्ञा. प्रज्ञा म्हणजे प्रत्यक्ष अनुभवातून मिळालेलं ज्ञान, प्रत्यक्ष ज्ञान. हा धर्म जेव्हा तुम्ही धारण करता, धारे ते ती धम्मम असं प्राकृतमध्ये, पालीमध्ये म्हटलं जायचं. म्हणजे तुम्ही जो धारण करता तो धर्म.
तुम्ही आणि मुक्तीच्या अर्थाने तुम्ही जेव्हा शील समाधी प्रज्ञेचा अभ्यास कराल, हा धर्म धारण कराल, तेव्हा तुम्हाला मुक्ती होईल, मिळेल आणि तेव्हा तुम्ही भग्न भग्न अवस्थेला पोचाल, ज्यामध्ये राग, द्वेष, मोह, माया, मत्सर हे भग्न झालेले असतील आणि तुम्ही भगवान व्हाल. आता पुढे आपल्याला अनेकांना माहीत असेल की बुद्धाची शिकवणूक ही वेगवेगळ्या डिव्हिजन्समध्ये डिवाइड झाली आणि त्यातून जी तप करण्याची, प्रज्ञेचा अभ्यास करण्याची जी प्रक्रिया होती ती हळूहळू डायल्यूट झाली आणि नाहीशी झाली. आणि मग उरलं काय, तर भगवा याचं प्रतीक उरलं. मग लोक भगव्या वस्त्र जे चिवर घालतात भिकू लोक, यालाच फक्त महत्त्व राहिलं. म्हणजे असा वेश धारण करणारे लोक हे धर्माच्या मार्गावर चालतात. पुढे हे पण अजून प्रतीकामध्ये बदललं, जेव्हा बुद्धाच्या मूर्त्या, महावीराच्या मूर्त्या लोकांनी स्थापन केल्या आणि त्याचे त्या विहारांमध्ये जिथे मेडिटेशन व्हायचं तिथे ह्या मूर्त्या स्थापल्या गेल्या आणि त्यांच्या रथयात्रा देखील निघायच्या आहेत. याचे इतिहासात संदर्भ आहेत, चीनी प्रवासाचे आहेत आणि इतर ठिकाणी संदर्भ आहेत. आजच्या ज्या रथयात्रा काढल्या जातात याचं उगमच मुळात बुद्धाच्या प्रथेतून आहेत की त्याच्या मूर्त्या रथावर काढून त्याच्या मोठ्या मिरवणुका निघायच्या, त्याला मोठे मोठे झेंडे असायचे, मग भगवे झेंडे, पंचशीलचे झेंडे हे प्रतिकात्मक आले. म्हणजे प्रत्यक्षात हे आचरण करून ही अवस्था मिळवणे याच्याऐवजी त्याचे प्रतीक अंमलात आले आणि प्रत्यक्ष बुद्धत्व मिळवणे, भगवान अवस्था मिळवणे याच्याऐवजी त्याची मूर्ती स्थापन करणे आणि त्या मूर्तीचं पूजन करणे अशा प्रकारचे कर्मकांड विहारांमध्ये सुरू झाले. पुढे हे विहार मंदिरांमध्ये कसे कन्वर्ट झाले आणि या बुद्धाच्या मूर्त्या या ब्राह्मणी देवदेवता आणि अवतारांमध्ये कन कन्वर्ट कशा झाल्या हे मी तुम्हाला डिटेल सांगत बसत नाही. याच्यात फक्त तेवीस पानांचं देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे पुस्तक वाचा. त्याची मी ऑडिओ देखील यूट्यूबवर केलेली आहे, त्रेपन्न मिनिटात ऐकून होईल, ती ऐका म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पुढे ब्राह्मणी मार्गामध्ये हे जे तप करणारे साधू महंत होते ह्यांचा भगवा वस्त्र जे आहे, केशरी वस्त्र, याला पुढे भगवा असं नाव पडलं. मग झेंड्यांचं महत्त्व वाढलं आणि पूर्वीचे जे मूर्त्या होत्या त्यांना शेंदूर फासला, दगडाला शेंदूर फासला किंवा मूर्तीला शेंदूर फासला की ते पवित्र आहे, ते भगवान आहे, या अर्थाने त्या शेंदूरला महत्त्व आलं. म्हणजे झेंडे, वस्त्र आणि हा शेंदूर लावलेला भगवा रंगाच्या मूर्त्या या प्रतीकाच्या रूपामध्ये हा भगवा कलर आला. मग पुढे ब्राह्मणी धर्म प्रस्थापित झाला, बुद्धाचा मार्ग संपूर्ण नाहीसा झाला, बाहेरची आक्रमणं झाली. मित्रांनो, बाहेरची आक्रमणं ही भारताच्या दृष्टीने नवीन नाहीत. मुघल हे काही पहिले नव्हते. भारतात मुळातच संपूर्ण मानव जमातच बाहेरची आहे. हे आता इव्हॉल्युशन आणि मायग्रेशनच्या ज्या थेरीज आहेत त्याच्यावरून लक्षात येतं आपल्याला की सगळेच मानव भारतभूमीवरचे हे आउट ऑफ आफ्रिकन मायग्रंट्स आणि त्यानंतरच्या लोकांमधून आलेले आहेत.
तर मुघलांचं मग आक्रमण झालं. मग मुघलांनंतर वेगवेगळे लोक आले, पोर्तुगीज आले, ब्रिटिश आले. या काळामध्ये जा आजपासून साधारणतः साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी एक स्त्री जिचे वडील असे परकीय राजसत्तेच्या अंडर काम करत होते आणि तिचा नवरा हा देखील परकीय राजसत्तेच्या अंमलाखाली काम करत होता, ती स्त्री म्हणजे जिजाऊ. या जिजाऊच्या पोटी एक शिवाजी नावाचा पुत्र जन्मला आणि या जिजाऊने तिच्या डोक्यात जे सुरू होतं आणि तिच्या नवऱ्याच्या डोक्यात जे शहाजी राज राजांच्या डोक्यात जे सुरू होतं की आपलं एक स्वतंत्र स्वराज्य असलं पाहिजे, हिंदवी स्वराज्य असलं पाहिजे, हे त्यांच्या डोक्यातलं की आपण परकीय राजांच्या अंमलाखाली काम करतो आहोत, या समाजामध्ये प्रचंड विषमता आहे, इथे मनुवाद आहे, काही लोक शूद्र आहेत, काही लोक अस्पृश्य आहेत, काही लोक ब्राह्मण आहेत आणि यांचं वेगवेगळं स्टेटस आहे. तर आपण समतेवर आधारित स्त्रियांना मान देणारं सहिष्णू असं स्वतःचं लोकल राज्य तयार करावं, स्वराज्य निर्माण करावं. आणि ह्या स्वराज्याची संकल्पना या शिवबाच्या डोक्यात, त्याच्या शिकवणुकीत, त्याच्या संस्कारांमध्ये मा माता जिजाऊने ती घातली. आणि त्या शिवबाने मग आजूबाजूचे महार, मांग अशा प्रकारचे अठरा पगड जातीचे तरुण जमा केले आणि त्याच्यातून स्वराज्याची निर्मिती केली. हे आपल्याला माहीतच आहे. हे स्वराज्य फार युनिक होतं मित्रांनो. या स्वराज्याचं प्रतिकात्मक देखील शिवरायांनी भगवा झेंड्याचं प्रतीक वापरलं आणि याला पार्श्वभूमी हीच होती की हा जो भगवा आहे हा समतेचा आहे, हा स्वातंत्र्याचा आहे, हा विवेकाचा आहे, हा सहिष्णुतेचा आहे. या जिजाऊंच्या शिकवणीतून हा भगवा आलेला होता. तर मित्रांनो, हा शिवाजी जेव्हा आपण बघतो, हे शिवाजी महाराज जेव्हा आपण बघतो, तर या राज्यामध्ये काय होतं मी तुम्हाला मुद्देसूद सांगतो, मोजकेच मुद्दे आहेत. पहिला मुद्दा, जे राज्याच्या कारभारामध्ये जे लोक सहभागी होते त्या लोकांमध्ये कोण होते, तर याच्यामध्ये ब्राह्मण होते. शिवाजी महाराजांचं जे प्रधानमंडळ होतं त्यात ब्राह्मणांना स्थान होतं, मुस्लिम होते, महार होते, मांग होते, सुतार होते, न्हावी होते, सगळे होते. इथे जात नव्हती, धर्म नव्हता. शिवाजी महाराजांच्या महत्त्वाच्या पदांवर मुस्लिम लोक होते. तोफखान्याचा इन्चार्ज मुसलमान होता. ही तुम्हाला लिस्टच देतो मी की कुठल्या कुठल्या पदांवर मुस्लिम धर्माचे, म्हणजे शिवरायांच्या पेक्षा वेगळा धर्म असलेले लोक त्यावेळेला अत्यंत महत्त्वाच्या पदावर होते. शिवरायांच्या राज्यकारभारामध्ये हिंदू, मुस्लिम, ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र असा कुठलाही भेदभाव नव्हता. म्हणून हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की परकीयांच्या धर्माबद्दल शिवराय काय म्हणत. आता इतके लोक जर स्वतःच्या अंगरक्षकांमध्ये आहेत, स्वतःच्या राज्यकारभारामध्ये आहेत, त्यामुळे परकीयांच्या धर्माबद्दल शिवरायांना कुठलीच शंका नव्हती. याशिवाय शिवरायांनी आपल्या एका किल्ल्यावर आपल्या महालाच्या समोर मशीद बांधली होती आपल्या सैन्यासाठी, हे सगळ्यांना माहीत आहे. आणि कुठेही जिंकलं तर आपल्या सैन्याला, सरदारांना स्ट्रिक्ट वॉर्निंग होती की शत्रूच्या मशिदी, त्यांच्या महिला, मुली आणि त्यांचे धर्मग्रंथ यांना हात लावायचा नाही, त्यांना नुकसान करायचं नाही. आता काही आपल्याकडे असे लेखक आहेत, काही असे लोक होऊन गेलेत की त्यांना शिवरायांची ही क्वालिटी जी जिजामातेने त्यांच्या रक्तात आणि त्यांच्या हृदयात लहानपणापासून बिंबवली होती, ही जी त्यांची क्वालिटी आहे ही त्यांना वेडपटपणा वाटते काही लोकांना. मला वेडपटपणा वाटत नाही. हाच खरा धर्म आहे, हाच खरा भगवा आहे. तुम्ही जर भगवान बुद्धाचा भगवा जेव्हा लक्षात घेता आणि शिवरायांनी ज्या प्रतीकाने, ज्या अर्थाने तो भगवा वापरलेला आहे, हाच धर्म जिजाऊंनी शिवरायांना सांगितलेला आहे की तुम्ही शील पालन करा, परकीयांच्या बायका आहेत, परकीयांचे धर्मस्थळ आहेत, कमजोर लोक आहेत, म्हणून तिथे तुम्ही तुम्ही दुराचार करू नका, वाईट पिळवणूक करू नका लोकांची. हाच खरा धर्म होता. आता पुढे बघूयात स्त्रियांच्या प्रती शिवरायांचा भगव्याचा काय अर्थ आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला तीन उदाहरणं देतो. खरं तर मी हे कॉम्रेड पानसरेंच्या एका व्याख्यानात ऐकलेत, मी तो तुम्हाला तेच मी रिपीट करून सांगतो. ही पुन्हा जिजाऊंची शिकवण होती शिवरायांना दिलेली. एक देसाई म्हणून किल्लेदारीण होत्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये. तेवीस दिवसाचा लढा शिवरायाच्या सरदारांनी दिला आणि मग तो किल्ला जिंकला आणि या सरदाराने त्या किल्लेदारींच्या अंगावर हात टाकला आणि शिवरायांना जेव्हा हे कळलं तेव्हा त्याला कडक शासन केलं. पुण्याजवळ एका गावाच्या पाटलाने एका महार मुलीला, त्यावेळेला महार होते, बौद्ध झालेले नव्हते लोक, त्या महार मुलीची आबरू लुटली, त्यामुळे तिने आत्महत्या केली. शिवरायांनी त्याचे मुसकं बांधलं, म्हणजे त्याला जशी बैलाला तोंडात मुसकं बांधतात तसं बांधून आणलं आणि त्याचे हातपाय तोडले. आणि कल्याणच्या सुभेदाराची कथा तर सगळ्यांना माहीत आहे की जेव्हा त्याची सून बा दरबारात आणली गेली, ही परकीय धर्माची आहे, मुस्लिम आहे, पण शिवराय तिला म्हणले की अरे माझी आई जर एवढी सुंदर असती तर मी पण किती देखणा झालो असतो. तर परकीयांच्या महिलांबद्दल, मुलींबद्दल आपल्या आईची भावना जागृत होणे ही जिजाऊंची शिकवण होती, ही त्या भगव्या प्रतीकाची शिकवण होती. हे शि हे शिवरायांचं स्वराज्य होतं, हे हिंदवी स्वराज्य होतं आणि हा भगव्याचा अर्थ होता शिवरायांच्या राज्यामध्ये. कोणावर बलात्कार झाला, ती महार आहे का मुस्लिम पकडून आणली आहे का देसाईबाई आहे, हा विचार शिवरायांनी केला नाही. महिलेवर अत्या अत्याचार झाला, मुलीवर अत्याचार झाला, आपली ती बहीण आहे, आपली आई आहे आणि त्याच्याप्रती कडक शासन शिवरायांनी केलं. हा भगव्याचा अर्थ आहे. शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याला कोणी कोणी हातभार लावला आणि कोणी कोणी विरोध केला, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. सगळ्यात मोठे विरोधक शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याचे हे मराठे होते, ब्राह्मण होते.
आणि सगळ्यात मोठा सपोर्ट जो शिवरायांनी ना हिंदवी स्वराज्यासाठी केला हा या ज्या अठरा पगड जाती ज्यांना आपण बहुजन म्हणतो, महार, मांग, कोळी, हे जे माळी, हे लोक, यांनी सगळ्यात मोठा सपोर्ट केला. मुस्लिमांनी खूप मोठा सपोर्ट केला. आणि शिवराज्या स्वराज्याच्या आड जे जे आले, तो शाहिस्ते खान असो, अफजल खान असो, कृष्णाजी भास्कर कुलकर्णी असो किंवा त्यांच्या नात्यागोत्यातला कोणी मराठा सरदार असो, शिवरायांनी कोणाला सोडलं नाही. म्हणजे स्वराज्य स्थापनेसाठी सपोर्ट करणारे कुठल्याही जाती धर्म वर्णाचे असोत हे शिवरायांचे मावळे होते. आणि स्वराज्याला विरोध करणारे कुठल्याही जाती धर्म वर्णाचे असोत हे स्वराज्याचे दुश्मन होते, त्यांना शिवरायांनी कापलं. हा भगव्याचा अर्थ आहे. भगव्यामध्ये जात नाही, भगव्यामध्ये धर्म नाही, तुम्ही कोणता संप्रदाय मानता तो नाही. भगव्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अन्याय अत्याचार सहन करण्याचे कन्सेप्टच नाही. हा न्यायाचा भगवा आहे, हा धर्माचा भगवा आहे, हा खऱ्या अर्थाने भगवा आहे. तर हा राजकीय भगवा जो शिवरायांनी वापरलेला आहे याचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे. मित्रांनो, शिवरायांच्या बाबतीत आता शेवटचा अजून एक महत्त्वाचा मुद्दा. शिवरायांनी जेव्हा राज्याभिषेक करण्याचं ठरवलं त्यावेळेला याला सगळ्यात मोठा विरोध केला तो राज्यातल्या ब्राह्मणांनी. आणि त्यांनी महत्त्वाचा विषय असा सांगितला की परशुरामाने एकवीस वेळा पृथ्वीवरचे क्षत्रिय मारलेले आहेत, त्यामुळे या पृथ्वीवर कोणीही क्षत्रिय उरलेलं नाही, त्यामुळे तुम्ही शूद्र आहात आणि त्यामुळे तुमचा राज्याभिषेक करता येत नाही, शूद्राला राजा बनता येत नाही. मग शिवरायांनी पुन्हा एक राजकीय खेळी केली. गागाभट्ट जो परराज्यात गेलेला होता त्याला भरपूर लाच दिली, त्याला सोन्याच्या मोहरा दिल्या आणि त्याच्याकडून राज्याभिषेक करून घेतला. ही लाच दिली आणि ही राजकीय खेळी होती. भगव्याचं राज्य आणण्यासाठी त्यांनी ही केलेली खेळी होती. त्यावेळेला त्यांना जे ब्राह्मण विरोध करत होते त्यांच्या वर्णावरून या लोकांच्या नाकावर टिचून त्यांनी छत्रपतीचं पद मिळवलं, आपली सत्ता स्थापन केली. परंतु यात ब्राह्मणांचा असा द्वेष किंवा विरोध नव्हता मित्रांनो, कारण ब्राह्मण त्यांच्या अष्टप्रधान मंडळात होते, त्यांच्या सैन्यात देखील होते, त्यामुळे अँटी ब्राह्मण असं काही नव्हतं किंवा अँटी मुस्लिम असं काही नव्हतं. मित्रांनो, सारांश करतो. आध्यात्मिक अर्थाने जर भगवा म्हणत असाल तर जी व्यक्ती शील पाळेल आणि जी सत्याच्या मार्गाने चालेल, खोटं बोलणार नाही, ज्या व्यक्तीला लोभ नाही, सांसारिक लोभ नाही, ज्याला कुठल्या पदाची आकांक्षा नाही, ज्याला प्रसिद्धीचा लोभ नाही, ज्याला मालमत्ता मिळवण्याचा, मालमत्ता कुणाचा पैसा धन हे मिळवण्याची आकांक्षा नाही आणि कुठलाही पॉलिटिकल पॉवर असो किंवा कुठलीही ताकद असो ही मिळवण्याची ज्याला ज्याला लोभ नाही, अशा व्यक्तीला मी हा व्यक्ती भगवा होण्याच्या मार्गावर चाललेला आहे, भगवान होण्यासाठी प्रयत्न करतो आहे, हा खऱ्या धर्माच्या मार्गावर आहे असं म्हणावं लागेल. आणि राजकीय अर्थाने जेव्हा तुम्ही भगवा वापरता जेव्हा कोणी म्हणतं की आम्ही तिथे भगवा फडकवू किंवा आम्ही भगवीकरण करू, तेव्हा या लोकांनी खूप सावध राहण्याची गरज आहे. यांना जातीयवाद केलेला चालणार नाही, यांना परकीयांच्या धर्मावर आक्रमण केलेलं चालणार नाही, यांना परकीय लोकांना दंगली दंगाफसाद करून त्यांना असुरक्षिततेची भावना निर्माण करणे, त्यांच्या महिलांवर बलात्कार करणे, त्यांच्या मशिदींवर, त्यांच्या मंदिरांवर, त्यांच्या धर्मस्थळांवर आक्रमणं करणे, दावे ठोकणे किंवा त्यांचा दुष्प्रचार करणे, त्यांची बदनामी करणे, त्यांना असुरक्षित वाटेल अशा प्रकारच्या राज्याची निर्मिती करणे हे भगव्याच्या विरोधात आहे. भगवा हा समतेचा आहे. तुमच्या राज्यामध्ये कोणावर बलात्कार झाला, त्याची जात काय, त्याची पार्टी कोणती, त्याचा धर्म कोणता आणि कोणी बलात्कार केला हे बघून जर तुम्ही निर्णय घेणार असाल तर हे भगव्याच्या विरोधात आहे. कारण शिवरायांनी हा कधीही भेदभाव केला नाही. कोणी बलात्कार केला, आपणच नेमलेल्या पाटीलला त्यांनी त्याच्या हातपाय तोडून टाकले एका महाराच्या मुलीवर बलात्कार केला म्हणून. त्यांनी हे बघितलं नाही की काय फरक पडतोय, महाराचीच तर मुलगी गेली आहे आणि हा आपण नेमलेला पाटील आहे. तक्रार देखील केलेली नव्हती कोणी. शिवरायांना ही बातमी आली त्या गावातून, त्यांच्या गुप्तहेराने आणली आणि स्व सुडोमोटो ॲक्शन घेतली शिवरायांनी. आजकाल सुडोमोटोची तर गंमतच झालेली आहे. न्यायालयांनी तुम्हाला माहिती आहे की ते कोणाचं सुडोमोटो घेतात आणि कोणाला सोडून देतात. तर भगव्याचा अर्थ न्याय, नीती, सहिष्णुता, समता आणि जात धर्म याच्या पलीकडचा हा भगवा आहे. हाच राजकीय भगवा आहे. आता हा कुठल्या पक्षामध्ये आहे?